नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह तूर बाजार भाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा, जिथे आवक एक हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पाच रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक एक हजार सातशे पंच्याण्णव क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे रुपये झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक तीन हजार सातशे सव्वीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक दोन हजार नऊशे पंचवीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर नऊ आठ हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर दहा हजार पाचशे पंचावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे सोळा रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह तूर बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.